नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे TRY THIS BY PRITI. आज मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, जसा मला कोणी विचारला, तुम्हाला राम हवाय की कृष्ण? कसा वाटला प्रश्न? याचं उत्तर पण तुम्हीच द्याल कमेंटमध्ये मला. किती छान प्रश्न आहे, राम हवाय की कृष्ण? मी त्यावर छोटंसं उत्तर मला द्यावंसं वाटतं की रामराया पोटात घालेल माझी चूक आणि कृष्ण भागवेल माझी भूक. रात्रीची शांत झोप रामरायाच देतो. भूक लागली की कृष्णच आठवतो. कशाचीही भीती वाटली की मला आठवतो राम. कष्ट झाले, दुःख झाले की कृष्णाकडेच मिळतो आराम. रक्षण कर सांगते मी रामरायालाच, सुखी ठेव असं पण सांगते मी श्रीकृष्णालाच. बुद्धीचा विवेक <clears throat> रामरायाशिवाय कोणाकडे मागावा? व्यवहारातील चतुरपणा कृष्णाने शिकवावा. सहनशक्ती दे रे माझ्या रामराया, कृष्ण बसलाय ना कर्माचे फळ द्यायला. रामाला फक्त शरण जावे वाटते, कृष्णाशी मात्र बोलावेसे भांडावेसे वाटते. रामाला क्षमा मागावी, कृष्णाला भीक मागावी. रामाला स्मरावे, कृष्णाला जगावे. अभ्यास करताना प्रार्थना रांजमणी रामाला, पायावर उभे राहताना विनवणी विष्णूला. एकाचे दोन हात होताना घ्यावे रामाचे आशीर्वाद. संसार करताना आवर्जून द्यावा नारायणाला प्रसाद. आरोग्य देणारा राम, सौंदर्य देणारा कृष्ण, राज्य देणारा राम, सेना देणारा कृष्ण. बरोबर चूक सांगतो राम, चांगले वाईट सांगणे कृष्णाचे काम. रामाकडे मागावे आईवडिलांचे क्षेम, कृष्णाकडे मागते मी मित्राचे प्रेम. पाळण्यात नाव ठेवताना गोविंद घ्या, गोपाळ घ्या, अंतिम वेळी मात्र रामनाम घ्या. दोघाकडे मागावे तरी काय? ते दोघे हसत हसत माझ्याकडे बघत होते आणि मग आम्ही एकच, तू फसलंस की काय, तुला फसवलंस की काय असे बघत होते. म्हणाले, कोण हवा हा प्रश्नच नाही मुळी दोघेही, नाहीतर कोणीच नाही. मिरडले आणि म्हणाले, दोघेही राहा माझ्याबरोबर, परत नाही विचारणार हा प्रश्न, राम का कृष्ण. परत विचारले जरी फक्त म्हणेन, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.